आणि याच नंतर आता विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पदवी अभ्यासक्रम अवधी हा कमी आणि जास्त देखील करता येऊ शकतोय. UGC प्रमुख जगदीश कुमार यांनी ही सगळी माहिती दिली आहे. क्षमतेनुसार अभ्यासक्रम निवडता येणार आहे. जलद पदवी आणि विस्तारित पदवी ही देखील राबवली जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. UGC प्रमुख जगदीश कुमार यांनी ही सगळी माहिती दिली आहे. त्यामुळे आता जर का तुम्ही पदवी अभ्यासक्रम करत असाल तर तुम्हाला त्याचा अवधी कमी किंवा जास्त करता येणार आहे. तर काय आहे UGCची पदवी संदर्भातली योजना आपण पाहतोय. जलद पदवी आणि विस्तारित पदवी अशा दोन योजना असतील. जलद पदवी अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रत्येक सत्रात अतिरिक्त क्रेडिट्स दिलं जाईल. अतिरिक्त क्रेडिट्सच्या आधारावर 3 किंवा 4 वर्षाच्या कमी कालावधीत पदवी पूर्ण करता येईल. विस्तारित पदवी अंतर्गत प्रत्येक सत्रात कमी क्रेडिट घेऊन अभ्यासक्रम वाढवण्याचा पर्याय असेल. जलद किंवा विस्तारित कोणत्याही स्वरूपाचं शिक्षण घेतलं तरी विद्यार्थ्यांना एकूण क्रेडिट्स दिले जातील. तर UGCची पदवी संदर्भातली ही योजना आपण पाहिली. त्यामुळे आता तुम्हाला पदवी अभ्यासक्रमात संपूर्ण हा अवधी कमी जास्त करता येईल.